नमस्कार मित्रांनो, कशा आहात? तुमचा सर्वांचा लाडका नेता, Maharashtra चा Chota pudhari घनश्याम दरोडे, तुमचं सर्वांचं Chota pudhari Big Boss Fame या यूट्यूब चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत करतो. आणि मित्रांनो, कसं आहे, आज तुम्हाला सर्वात महत्त्वाचं सांगतो, आज savitribai Phule आहे यांचा स्मृती दिन आहे. त्यानिमित्तानं आज बीडला आमचा इव्हेंट आहे, तर बीडला चाललो आहे. येता येता एक लग्न होतं, लग्न केलं आणि बीडला कार्यक्रमाला चाललेलो आहे. तर म्हणलं चला सहज जर्नी दाखवा मित्रांना कसं आहे. आणि आज व्याख्यान असल्यामुळं जरासं फ्रेश म्हणजे काय म्हणू शकतो आपण, धावपळ तर आहेच, पण त्याचबरोबर बरेच काय कामं बी चालू आहेत सिनेमाचे, त्याचे सगळ्यांना भेटीगाठी चालू आहेत आणि प्रत्येकजण वाट बघतोय. तर नक्कीच लवकरच आगामी काळात, आणि नवीन वर्ष तर झालेलंच आहे चालू, पण लवकरच एक गोड आनंदाची बातमी देतोय. आणि सर्वांना एकच सांगतोय, savitribai Phuleंची स्मृती दिवस आहे, तर महिलांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आज खूप चांगलं दिवस चालू आहेत. महिला आज ज्या IPS असतील, पुन्हा प्रत्येक क्षेत्रात महिला पुढे जात आहेत. अभिमानाची गोष्ट आहे. savitribai Phuleंना निश्चित आनंद वाटत असेल. पण काही महिला म्हणजे आता बघितलं बरेच असे लव्ह मॅरेज, प्रेम प्रकरणं वाढत चाललेले आहेत. तर माझं एकच त्या बहिणींना विनंती आहे, आपल्या आई वडिलांच्या अभिमानाने मान ताट वरती राहील असं आपण समाजात कृत्य केलं पाहिजे आणि असं आपण निर्धार केला पाहिजे. आणि savitribai Phule या कशा समाजात भिड्या, कशा पहिली शाळा कशी उभा केली, यांचा संघर्ष, जिजाऊ माता, झाशीची राणी असतील, अनेक महिला असतील, तर त्यांनी कसा संघर्ष केला आपण म्हणजे त्यांना आपण डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. आपण बरेच म्हणतोय ना की महिलांनी काय केलं पाहिजे, चूल आणि मूल पहिले लोक म्हणायचे, पण आज savitribai Phuleंनी यांनी जर त्या नसत्या तर खरंच आज महिला चुलन मूल राहिली असते, महिलांची काय परिस्थिती असते. तर खूप मोठे त्यांचे उपकार आहेत. जिजाऊ माता असतील, savitribai Phule असतील, झाशीची राणी असतील, तशाच अहिल्यादेवी होळकर असतील. तर माझं एकच सांगत आहे की महिलांनी शिका, जर तुम्ही शिकलात तर दोन्ही घरची प्रगती करा अशी विनंती करतोय. तर तुम्हाला सर्वांना मनापासून खूप खूप सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय Maharashtra.